जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आलोय डोंबिवली ईस्टला दहीहंडी बघण्यासाठी. तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे.
झुकने का नहीं साला.
सर्वांनी घोषणा द्यायचे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की जय, जय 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 भवानी. हर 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 हर.
डोंबिवली ईस्टची दहीहंडी बघून आता आम्ही चाललो डोंबिवली वेस्टला. आता बघू डोंबिवली वेस्टला कुठं कुठं दहीहंडी आहेत. आता आमच्या मोठ्या बंधूला माहीत कुठं कुठं दहीहंडी चालू आहेत. तर बघू आपण पुढचे पण फुटेज आता डोंबिवली वेस्टचे. एकच नारा तिघा भावांचा. डोंबिवली ईस्ट वेस्टचा ब्रिज.
ये तुम्ही संजूच्या गावचे तर नाही ना? काय खरंच का? संजू कोणत्या गावचा मग? संजू राठोड.
सुख मिळत तुझ्या चरणाशी, दुःख हरत तुझ्या स्मरणाशी. जणू अप्सरा मी खास, नशेवाली तुझे गाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो. आमच्या सोबत कोण कोण म्हणणार?
म्हणून पडतं पाऊस आणि मरणाची गर्दी फुल गर्दी आणि आम्ही आलो दहीहंडी बघायला.
ओके, एक लाईन मी, एक लाईन तुम्ही. Okay, ready?
गोलीगत दहीहंडी, गोलीगत दहीहंडी, गोलीगत.
8 थर इथे बघायला मिळत आहेत. 8 थर. Very nice, nice going performance.
Hello hello
आता माईक पण मी पिशवी घेतली.
hello
अभी माईक थैली में भाई, सेफ अँड सेफ. मी आवाज देत होतो काही लोकांना, त्या लोकांनी मनावरती घेतलं नाही, त्यांनी चांगली संधी मारली.
hello hello
Thank you. 1 2 3, 1 2 3 4 5, 5 थर लागले. दादा ब्रेक जरा, रिंग वरती घ्या जरा, वरती घ्या रिंग, वरती घ्या जराशी. 1 2 3 4 5 6, 7 थर लागले, 7, 7 थर लागलेले. 8 थराची होती, 7 थर लागले.
hello hello
No objection.
hello hello.
मित्रांनो, फुल पावसामध्ये आम्ही दहीहंडी बघायला आलेलो. डोंबिवली वेस्टला पण आलो. डोंबिवली वेस्टला पण फुल दहीहंडी वगैरे बघितले. आता दीपेश पुंडलिक म्हात्रे यांचा जो दहीहंडी उत्सव इथं जो साजरा असतो डोंबिवली वेस्टला, तो आम्ही बघितला मस्तपैकी. आम्ही तिघजण भावाला, मा मोठा भाऊ. अरे बघा, अरे मित्रांची काय गरज, आपले भाऊ आपल्यासोबत असताना. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मस्त जॉबला वगैरे गेलो होतो. जॉबवरून आल्यानंतर डायरेक्ट दहीहंडी बघायला आम्ही पहिली डोंबिवली ईस्ट बघितली. डोंबिवली ईस्ट नंतर डायरेक्ट आता डोंबिवली वेस्ट बघितली. ती दहीहंडी बघून संजू राठोड हा मस्त सिंगर आला होता, त्यावेळेस आम्ही मस्त सॉंग्स वगैरे ऐकले. आणि शेवटी भरपूर पाऊस पडत होता, मला काही व्हिडिओ घ्यायला येत नव्हता.
हा,
आणि त्याच्यानंतर डायरेक्ट शेवटी भेटला चान्स आणि मला मी एकदम मस्तपैकी असा व्हिडिओ घेतलेला आहे.
शेवटी म्हणजे असा एवढा जोरदार पडलाय पाऊस, वाजायला थंडी, बघायला आलो तरी बी दहीहंडी.
अरे वा, एक नंबर, कसं काय विषय हार्ड.
तर मित्रांनो, जबरदस्त मजा आलेला आहे. लास्टचा सीन बघितला आम्ही मस्त. दहीहंडीचा जो 8 थराचा लावायला सांगितला होता तो 7 थरापर्यंतच गेला आणि तो दहीहंडी बघितली आणि डायरेक्ट आम्ही निघालो तिथून.
सुंदर असा प्रयत्न त्यांच्यातर्फे, सात थर अगदी योग्य लागलेले आहेत. आणि शेवटी कसं आहे, ते महिनाभरापासून प्रॅक्टिस करतात, त्यांच्यासाठी हा मोठा उत्सव असतो आणि या उत्सवाचं चित्रीकरण करणं देखील ब्लॉगरचं ते तितकंच महत्त्व असतं. त्यामुळे ब्लॉगर पण त्यांची कौतुक आणि त्यांच्या मेहनतीचं नक्कीच त्यांना महत्त्व कळतं की यार त्यांच्या मेहनतीचं फळ काय असतं, त्यांना काय मेहनत लागते, याचं ब्लॉगर जेव्हा महत्त्व पटवून देतात या जनतेला, कारण जनताच मायबाप प्रेक्षक असते, या ब्लॉगरला त्यांचे फॉलोअर्स बनवतात आणि या फॉलोअर्समुळे ते ब्लॉगर पुढे पुढे जातात. मग ब्लॉगरचं पण काहीतरी कर्तव्य असतं की जे मेहनत करतात नक्कीच त्यांच्या मेहनतीचं फळ दाखवलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारे माझ्यापेक्षा एकदम मस्त आणि एकदम भारी प्रकारे माझ्या भावाने एकदम मस्त ब्लॉग एंड केलेला आहे. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या डायरेक्ट दहीहंडीला. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि डायरेक्ट आता आम्ही डायरेक्ट आलोय असं मेडिकलवर, आमच्या दादाच्या डायरेक्ट मेडिकलवर डायरेक्ट डोंबिवली आल्यानंतर. आता दहीहंडीच्या तुला खूप खूप शुभेच्छा. कसं वाटतंय आज दहीहंडी वगैरे काय करायला गेलं नाही आज?
नाही, दहीहंडी गेलतो दुपारी करायला, पोराला घेऊन पूर्ण रिक्षा घेऊन पूर्ण हिंडलो, पूर्ण डोंबिवली 10 दही अंडे केले आणि नंतर मग दुकान खोलून बसलो.
हा हा, अच्छा, जे आता दहीहंडीवरून काय बाबा त्यांना काय दुखापत होईल त्यांना डायरेक्ट बँडेज पट्टी देण्यासाठी का?
असं येस, 100% सगळी सोय आमच्याकडे, म्हणजे तुम्हाला भेटेल.
तर कसं आहे, दहीहंडीचा सगळीकडे वाजतोय गाजा वाजा, मेडिकल आहे महाराजा.
हा,
तर डोंबिवली वेस्ट ठाकूरली, ठाकूरली काय ठाकूरवाडा, ठाकूरली ना, ठाकूर ना, ठाकूरवाडा, ठाकूरवाडी,
ठाकूर ठाकूर ठाकूरवाडी.
ठाकूरवाडी वाडी आहे.
हा यांची वाढले दाढी. आम्ही बोलतोय यांच्या स्थानाला ठाकूरवाडी. मग ठाकूरवाडीमध्ये सुंदर असं महाराजा मेडिकल आहे. तर नक्कीच तुम्हाला मेडिकलमध्ये काही मेडिसिन वगैरे किंवा औषध वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच रास्त दरामध्ये हे महेंद्र आपल्याला देतील आणि तुम्ही याल आणि नक्कीच त्या औषधांचा लाभ घ्याल.
हा,
धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
मग एक नंबर स्पीच खरंच जबरदस्त आहे, मला लय आवडतो का.
हे ना भारी बोलतो ना, एकदम खतरनाक.
मग एक नंबर. मग अरे एकच जोडतोय एकदम खतरनाक.
म्हणजे काय कसं आहे, तुझं इथं आलं म्हणजे भेटायला आलं पाहिजे ना तुला.
या मग कसं जुळतात पण
म्हणजे काय, अरे इथं
पुढे इथं झालं.
पाठीमागे
दहीहंडी बघायला आलतो ना, एवढं मग
झाले ना फोडले, लय जाम आहे ना ट्रॅफिक.
भरपूर भरपूर गर्दी होती.
तिघ भाऊ जोडीला.
अरे विषय काय, प्रेम आहे गोडीला, तिघा भाऊ जोडीला.
वा, वा, वा.
या बरोबर बोलत बोलत चालत चालत बनवते.
मग.